बाजारात असते.
संकेश्वरी याचा काय भाव चाललाय आता?
हां, ते 400 रुपये किलो असते.
मिरच्या घेताना ना स्टॉक नवीन पाहिजे. ही लवंगी मिरची आहे ना, ही कोल्हापूरहून येते का?
ओरिजिनल संकेश्वरी बंद झाले.
आहे.
ही दांडी बघायची ते राहून आणि जिरं कसं पाहिजे बघा, असं एक एक दाणा नाही.
आणि दालचिनीचे काय भाव चाललाय? हा, मी न्यूजमध्ये पाहिलं होतं, त्यामध्ये दाखवलेलं की ना पाण्यामध्ये टाकायचं.
हा,
किती किलो? किलोचा भाव आणि बाजारचे किती घेतो? नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. मित्रांनो, आज मी आलोय ठाण्याला, ठाणा मसाला मार्केटमध्ये. आपण ऑलरेडी एक लालबाग मसाला मार्केट आणि APMC मसाला मार्केटचा व्हिडिओ केला आणि बऱ्याच जणांचं व्ह्युअर्सची कॉमेंट होती की ठाणे मसाले मार्केटसुद्धा आम्हाला पाहायचं आहे. तर त्यासाठी मी आलोय आज महात्मा फुले मसाला मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, मिरच्यांचे भाव तर घसरले आहेत, पण त्यासोबत सोबत मिरच्या घेताना कशा प्रकारची फसवणूक होते त्याबद्दल तुम्हाला या मार्केटमध्ये आपण एका दुकानात जाऊन माहिती घेणार आहोत. जर तुम्ही या वर्षीचा मसाला करत असाल तर त्या अगोदर हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत नक्कीच बघा. चला तर मित्रांनो, आपण आज जाऊया आणि मी कुठे आलोय, पत्ता, वेळ सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर नक्कीच चेकआउट करा. Let's go. इकडे ना बरीचशी दुकान आहेत मसाल्याची. हे बघा, पहिलं दुकान इकडे KGN Khwaja Garib Nawaz, मुस्लिम समाजातली बरीचशी दुकान आहेत. महात्मा फुले मसाला मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि मला एक शॉप दिसलं इथे, त्याचं नाव आहे आशापुरा स्टोर्स. तर आता आपण इकडे पाहूया आपण मसाल्यांचा काय भाव चाललाय. तर नमस्कार दादा, आपलं नाव काय दादा?
नमस्कार, प्रवीण सोडा.
अच्छा, तर मी ऐकलं सर्वप्रथम मसाल्यांचे भाव पडले यावर्षी.
हा हो, खरं आहे.
खरं आहे, ही गोष्टी खरं आहे, राईट?
यावर्षी मसाल्याचे नाही, मिरचीचे भाव थोडा. गरम मसाला तर महाग आहे,
मिरचीचे भाव, हां, मसाला गरम मसाला महाग आहे तोच आहे, पण मिरचीचे भाव पडलेले आहेत, राईट.
मिरचीचे भाव थोडा ते खरं आहे,
जसं APMC मध्ये, लालबागमध्ये, तसंच ठाण्यामध्ये सुद्धा भाव घसरले आहेत. व्यक्ती जो आहे तो वर्षातून एकदाच मसाला बनवतो आणि सरळ जो अमाऊंट असते ती 5,000 10,000 अशी असते, ज्याप्रमाणे तो किलो किलो मसाले बनवतो.
बरोबर आहे, खरं आहे. ते थोडे थोडे गोळ्या करतात लोक, गरीब असतात ते रोजचे 200-500 करून वर्षाच्या मसाल्यासाठी जमा करतात.
काय राईट, काय बरोबर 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 बरोबर.
सर्वांची परिस्थिती नाही एवढी तो 10,000 लगेच काढू, हे खरं आहे. हलकी
तर त्यासाठीच आम्ही जागरूकतासाठी हा व्हिडिओ बनवतोय की लोकांना कळावं तुम्ही मिरच्या घेताना काय गोष्टी आहे काळजी करून घ्याव्या.
बरोबर.
तर दादा, आपण मिरच्यांचे भाव जाणून घेऊया. ही घंटूर मिरची आहे ना, घंटूर सनम पांडी है ना, वेगवेगळी नावं असतात ना याला, राईट.
हा, गणपती मिरची. हा, ते
आणि ही कमी तिखट असते, मीडियम तिखट असते.
मीडियम तिखट असते. म्हणजे लवंगीचे ऑप्शन आहे, लवंगी नाही वापरली तर हे तिखटाला टाकू शकतो आपण.
अच्छा अच्छा. आणि ही कशी किलो आहे?
ही आता यावर्षी 320 रुपये चांगली क्वालिटी आहे. थोडीशी हलकी घेते ना, अशी काळ पडतं 250 पर्यंत.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे ह्यामध्ये दोन क्वालिटी येतात.
ही चांगली क्वालिटी टाकायचं.
अच्छा, ही एक क्वालिटी आहे आणि ही एक क्वालिटी.
ते दांडी कटाने सुकलेलं वाढलेला माल आहे.
अच्छा, ही सुकलेली आहे.
देठ काढून वाळून ठेवलंय आपले. हे बघा, पण वाढणार बघा,
अच्छा, वाळून ठेवले. एक एक अशी तोडून दाखवू शकाल का? एक अशी.
सगळं थोडं सगळं नवीन मिरची आहे.
हे बघा मिरची, हे बघा मित्रांनो, हे बघा.
आतमध्ये
सर्वप्रथम मित्रांनो, मिरच्या घेताना ना स्टॉक नवीन पाहिजे आणि तो तुटला पाहिजे व्यवस्थित, कुरकुरीत, राईट, सुकलेला पाहिजे, राईट, म्हणजे व्यवस्थित वाळवलेला पाहिजे, राईट.
हा वस्त बरोबर सुकला पाहिजे, सुकलेला पाहिजे, पाणी वल्ला नाही पाहिजे.
आणि ही कुठून येते दादा, कोणत्या गावातून?
ही गणतुरची आपला समजा सगळे कर्नाटकमध्ये चांगली मिरची, साऊथ मध्ये चांगलं.
कर्नाटका म्हणजे साऊथ वरनाच जास्त येतात, राईट.
गुजरातचे माल सगळे हलका, ते टिकणार नाही.
हलका असतो, राईट. म्हणजे साऊथचा माल सर्वात उत्तम आहे ना, क्वालिटी वन, राईट.
क्वालिटी त्यांना स्वस्त भेटणार, 200-250 300 रुपये गुजरात मिरची भेटते, पण ते गुजरात मिरची कवा टिकणार नाही.
बरोबर बरोबर, तो दम नाही आहे, राईट राईट, बरोबर.
म्हणजे ते गुजरातवाल्यालाच माहिती आहे, ते वापरतात 2-3 महिने फिकट पडणार आहे.
म्हणून तो फिकट, म्हणून तो राईट. म्हणून मी ऐकलंय मसाला सुद्धा पांढरा पडतो ना, सफेद होतो नंतर.
हा, पण 3 महिन्यात पांढरा पडतो.
बरोबर बरोबर बरोबर.
ते लाल तिखट म्हणणार ते पण नाही टिकत.
आणि ही बेडगी अन्यगिरीमधनं येते ना?
ही बेडगी अनिगिरी येते. हा हा हा, ही लाल हे हुबलीची आहे.
अन्यगिरी एक गावाचं नाव आहे ना आंध्र प्रदेश. अच्छा, हुबली आणि अन्यगिरीमध्ये खूप मोठा डिस्टन्स आहे ना पण, राईट.
अनिगिरीच्या हुबली, अनिगिरी हे त्या गावात बाजूला बाजूला आहे. हा, थोडासा आहे क्वालिटी.
पण दोन्ही गावात ही येते.
हा, क्वालिटी तिकडची प्रख्यात आहे.
अच्छा अच्छा, तिथली बेस्ट आहे.
हा, A1 quality असते अनिगिरी.
अच्छा अच्छा, अन्यगिरी बेडगी आहे.
ही अनिगिरी बेडगी आहे.
अच्छा, ती हुबलीची होती आणि ही अन्यगिरीची होती.
हा, ती हुबली मिरची आहे तिकडे. हा, अनिगिरी.
ही रेशम पट्टी आहे, ही बघा.
हा, हे पण चांगलं रसगुल्ला बोलतात ना आपण.
ओके, ही गुजरातहून येते, राईट?
नाही, हे सर्व येथे सर्व बाजूने पिकते.
सगळ्या बाजूने येते.
हे राजस्थानला पिकते, गुजरातला पिकते, पण बहुतेक कर्नाटकची क्वालिटी चांगली असते.
ओके, अच्छा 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 अच्छा. कारण आणि याचा काय भाव चाललाय?
तो ही आता यावर्षी दांडीकट 600 रुपयाला, रेटावाली 500 650.
अच्छा अच्छा, आपण जे भाव ऐकताय ना ते सगळे जे आहे ना दांडी कट केलेले आहेत ना, कट केलेले, राईट.
हा, दांडी केलेले कट. अनिगिरी 480ला चांगली क्वालिटी आहे Annigeri pure.
Okay okay, Annagiri pure. Okay, यामध्ये अन्यगिरी सुद्धा येते.
हा, आणि बेडगीमध्ये ह्याच्यात ना रेशमपट्टी बेडगी रेशम.
अच्छा अच्छा अच्छा, बेडगीमध्ये अन्यगिरी येते. ओके,
मालवणी आणि कोकणी लोकांना हेच अनिगिरी मिरची, थोडीशी पांढरी लवंगी आणि काश्मीरी आणि थोडी संकेश्वर टाकतात चवीला.
हा बरोबर. आणि संकेश्वरी, संकेश्वरी चवीसाठी.
हा, ते टाकतात.
बरोबर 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 बरोबर.
5 मिरचीच्याच बनवतात. मालवणी जास्त आहे.
मालवणीच
मालवणीचं कसं आहे, त्यांच्या 1.25 किलो मिरची असेल तर 1 किलो गरम मसाला पाहिजे.
पाहिजेच पाहिजे, गरम मसाल्याशिवाय तो चव नाही येत.
आणि त्याच्यात ते नाही म्हणा लवा खसखस मिरी तर पाहिजे त्यांना. मग मालवणी, त्याला मालवणीच बोलतात, त्याला मालवणी मसाला बोलतात.
बरोबर बरोबर बरोबर
नाही तर इथे दुसरं काय काय 10-10 ग्राम टाकतात. सर्व मिक्स मसाला म्हणजे 10-10 ग्रामचा हिसाब असतो ना.
बरोबर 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 बरोबर.
मालवणी लोकांचा हिसाब जास्त असतो. गरम मसाला, कांदा लसूण खोबरा ते टाकतात.
कोल्हापुरीमध्ये ते कांदा खोबरं लसूण चं वाटप करतात. अच्छा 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 अच्छा, हा त्यात लोंगी जास्त वापरतात.
कांदा लसूण ते कोल्हापुरीचे, त्याच्यात लवंगी जास्त वापरतात. तिखट ही लवंगी बघा, ही लवंगी मिरची वापरतात घाटी मसाल्याची.
त्यानंतर हा ही लोंगी मिरची आहे ना, ही कोल्हापूरहून येते का?
हा, आहे कोल्हापूरची ओरिजिनल.
कोल्हापूरची आहे ना, कोल्हापूर, जळगाव अशा.
हा, कोल्हापूर जळगाव ही तिखटची लई तिखट असते.
Right right right.
MPची येते ना ती तिखट नसते,
हा हा हा, MPची. आता मध्य प्रदेशची जी येते ती तिखट नसते, राईट नो?
ती तिखट नसते. हा, तिखट नाही होत ना, म्हणून त्याचे कारण हे आहे की MPची लवंगी तुम्हाला तिखट नाही येणार.
हा राईट,
मग त्याच्या बिचारा लवंगी म्हणून टाकतात तिखट.
बरोबर बरोबर बरोबर.
सेम ह्याच्यापेक्षा लाल दिसणार, हे एवढी लाल नसते, थोडा हे पण हे बघा,
अच्छा, हा दिसायला लाल दिसते ती, पण बघा मित्रांनो, जर मिरच्या घेत असाल ना तर तुम्ही एक गावांची नावं पण विचारू शकता ही कुठून आली आहे.
हे पूर्ण मिरची हे कर
कशी किलो आहे लवंगी?
वरची चांगली ही 400 रुपये दांडीकट विकतो आणि साधी 350, म्हणजे डेटावाली 300
400 रुपये. ओके ओके, यामध्ये पण दोन क्वालिटी आहे.
अच्छा, 2-3 क्वालिटी येतात.
डेट काढायला काय ह्याचे 40 रुपये डेट काढायचे द्यायला
हां, 40-50 रुपये डेट काढायचे, बरोबर.
लागते. लवंगीला नाही साफ, काश्मीर लगेच साफ करणार, पण लवंगी कोण नाही हात नाही लावणार ते.
हां, बरोबर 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 बरोबर. त्रास आहे ना, तो त्रास आहे काय, बरोबर.
हां, लई ते होलसेल रेट आहे.
हां, ही अन्यगिरी काश्मीरी आणि ही कलरसाठी वापरतात ना?
700 रुपये किलो. हो, कलर. हे 700 रुपयाची होलसेल विक्री आहे क्वालिटी.
अच्छा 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 अच्छा.
हे 750 रुपयाची.
ही 650 रुपये. ही पण तीच आहे काश्मीरी.
हां, हे 700 काश्मीर, ओरिजिनल काश्मीरी आहे.
अच्छा, राईट, काश्मीर.
बाकी हे काश्मीर म्हणून विकतात.
हां, ही हुबली.
ही हुबली बेडगी सारखीच दिसते ना. हे 500 रुपये किलो आहे.
हां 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 हां.
हेच काश्मीर म्हणून ते देतं सगळे, काय फरक नाही वाटणार, काय नाही.
जर आता जर दोघांमध्ये फरक बघितला तर काहीच फरक वाटत नाही. हे बघा मित्रांनो, ही आणि ही सेमच वाटते.
हे 500 रुपये किलो आहे. हे काश्मीर म्हणून देतात भरपूर व्यापारी, पण हे आहे नाही आहे ते आणि काश्मीरी जाड असते, अशी जाड आणि अशी थोडी असते.
हां, अच्छा, तशी हाय नाही ॲक्च्युली, राईट. अच्छा अच्छा.
हे थोडी असं दिसायला अशी असते, पण थोडा बघा काय फरक आहे.
हे बघा, हे बघा, हा फरक आहे बघा.
हे ते पीठ जास्त आहे, पीठ कमी आहे आणि हे एकदम मस्त आहे, असं छान दिसतं, हे असं प्रमाण.
हा, बरोबर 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 बरोबर. त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण आपल्याला सहज कळत नाही. जेव्हा तुम्ही बारकाईने पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल की यामध्ये आणि यामध्ये काय फरक आहे. आणि यांचा काय भाव चाललाय?
हे विश्वासाचं आहे. ही 750 रुपये दांडी कट आहे. डेटावाली 550, 500ला भेट.
750 रुपये दांडी कट आहे.
डेटावाली आम्हाला 550ला देऊ शकतो, पण रेट काढले नाही विकू शकत, कारण की एवढे हे आहे ना, डेटाचेच भरपूर असते ना, आणि आपल्याकडे खोटा चालत नाही.
होलसेल करता डायरेक्ट. बरोबर बरोबर बरोबर. आणि आता हा, बरोबर बरोबर बरोबर.
डेट काढूनच देणार आणि चांगली क्वालिटी देणार.
आणि त्यानंतर संकेश्वरी कुठे?
संकेश्वरी पातळ सगळे दळून आले, हळद आणि सगळे दळून
हा, हे बघा, दळून पण आलेले आहे बघा कस्टमरचे. बघा कंटिन्यू बघा कस्टमर येत राहतात इथे.
कलर कसं आले, हे काश्मीरी कलर टाकले. यावर्षी आपल्याकडे भाज्याच्या मशीन आहे, फ्रीमध्ये आहे, पाहिजे तुम्हाला दाखवणार मशीन.
अच्छा अच्छा अच्छा.
पण दळायची आम्ही 30 रुपये घेतो, भाज्याच्या मशीन फ्री घेतो.
ओके ओके ओके. दादा, जे आता कोल्हापूरचा मसाला असतो त्यामध्ये जसं कांदा खोबरं टाकलं जातं, मिक्स केलं जातं, तर ते पण करून देता का आपण?
हां हो, डंक आहे आपल्याकडे, डंक वर लागेल.
आहे ना, ते करून देता, भाजून वगैरे करून देता, राईट.
हो हो, डंकवाला.
हे मिरच्या भाजण्याचं पण मशीन आहे, राईट.
हां
वाळवण्याची पण वेगळी वेगळी मशिनी आल्यात ना, सगळं बघा भाजायचं मशीन आलं आहे.
हो, सर्व भाज्याच्या मशीन आहे आणि डंक हे घाटी मसाल्यासाठी खाली डंकच लागते. ही बघा, ही आपली संकेश्वरी आहे.
अच्छा अच्छा. हा, ही संकेश्वरी आहे, राईट.
हे पाच साले चवीला टाकायला लागते सगळे, मालवणी लोक टाकले.
संकेश, राईट.
हे पण सुकीची संकेश्वरी आहे, पण हे आहे ते MP नाही, ते नेपाळी नाही, MPची आहे.
ही कोणत्या गावाहून येते? निपाणी, निपाणीवरनं पण येते ना? ही एमपीची आहे. अच्छा अच्छा अच्छा.
ओरिजिनल संकेश्वरी बंद झाले. आता तुम्हाला सांगू, ओरिजिनल संकेश्वरी आहेच नाही तर कुठे भेटणार.
हां, अच्छा, ओरिजिनल संकेश्वरी येतच नाही मार्केटमध्ये.
ते नाही यावर्षी हे ते 2-4 गोणी 2-2.5 किलो कोण गिऱ्हाईक घेणार. ह्याला चव छान असते.
अच्छा अच्छा. जे ओरिजिनल संकेश्वरी येतच नाहीये मार्केटमध्ये. आता ही एमपीची संकेश्वरी वापरली आहे.
नाही कुठे नाही बाजारात भेटत असते. हां, ते 400 रुपये किलो असते ही, आणि साधी 350, 300.
याचा काय भाव चाललाय आता? 400 रुपये किलो आहे. अच्छा,
हे सिंगल रेशम पट्टी बोलतो, सिंगल पट्टा, हे चांगलं असते, कलर वगैरे थोडा चांगला असतो.
सिंगल रेशम पट्टी. अच्छा अच्छा अच्छा. Okay okay. म्हणजे यामध्ये विविध प्रकार येतात, विविध प्रकार आहेत मिरच्यांमध्ये.
मसाला मिरची पावडरसाठी चांगले. हां, मिरचीमध्ये भरपूर प्रकार आहे, कमीत कमी 7-8 प्रकार आहे.
हो. आता दादा तुम्ही काय म्हणाल की मिरच्या घेताना कोणत्या गोष्टी लक्ष दिल्या?
दुकान चांगलं आहे बघा आणि विश्वासू असं त्याच्याकडेच घ्या, फुकट पैसे घालून असा मतलब नाही.
दुकान चांगलं आहे की यावर विश्वासू असेल तर तिथनं घ्या. राईट. आणि मी असंही ऐकलं की मिरच्यांमध्ये सुद्धा आता कलर दिले जातात, बरोबर ना?
हिसाब
या सुद्धा माल प्रॅक्टिसेस होतात.
कलर असते, जे गुजराती मिरची आहे ना, दिसायला लाल असते, तर तिखट नाही ती, ह्याच्यापेक्षा चांगली आहे ना एकदम.
हां, दिसायला लाल असते. अच्छा, तिखट नाही आहे. बरोबर.
दिसायला गुजराती मिरची कशी असते ते एकदम शायनिंग असते. ते हॉटेलवाले हे एकाच गोड राहिली आहे माझ्याकडे, किती शायनिंग आहे बघा, लायला कशी दिसते एकदम.
दादांकडे आहे गुजरातची मिरची. हे बघा, हे बघा, थोडीशी राहिलेली आहे. हा, हे बघा, शाईन आहे याला, पण ही गुजरातची मिरची आहे बघा.
हा बघा, हे बोलतो हे काळपट गिरायकाला वाटते, हे लाल दिसते.
हा, right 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 right.
पण हे ओरिजिनल मिरची आहे. हे दांडी बघायची, हिरवी दांडीच्या मिरची आहे ना ती नवीन असते.
हा, दांडी बघायची. हा,
आणि ही काळपट झाली समजा आयुष्या माल असतो जुना, ते पण फसफटीत जास्त होते.
बरोबर. अच्छा,
बर्फाचा माल देणार आणि गिरायकामध्ये 3-4 महिने तो पण ओरिजिनल खराब होतो मसाला, ते नाही लागतं.
ओके ओके.
ही दांडी रेट काढल्यानंतर हे एकदम वाईट असतं बघा.
वाईट असायला पाहिजे. राईट राईट.
हे त्याच्या काळा असेल ना तर गेले वर्षाची फ्रेश माल वर्षभर आपण ठेवू शकतो ना,
म्हणजे ही फ्रेश माल आहे, न्यू स्टॉक, न्यू स्टॉक. अशा प्रकारे न्यू स्टॉक ओळखा ना, कलरनी नाही ना, कलरनी नाही.
कलरही नाही. हे दांडीने बघायचे, हिरवी दांडीचे.
राईट. खूप जण कलर बघतात.
आता दांडी कटते तो म्हणजे दांडी हिरवी नाहीच आहे ना, दांडी काढल्याने मग हे ते बघायचे, असं तोडून बघायचं आतमध्ये पण मिरची असं लाल भडक असतो बघायची ही दांडी.
हा, बरोबर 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 बरोबर.
हे गुजरातमध्ये पण अशी नवीन येते, पण गुजरातमध्ये आतमध्ये बघा कसं येतो बघा, हे टिकणार नाही, 2-3 महिन्यामध्ये फेकत.
हा बघा. हा, राईट राईट राईट.
हे याचे भाव पण कमी आहे ना, 250 रुपये दांडीगत आम्ही देतो 250 रुपयाला.
हा, राईट राईट राईट. बरोबर बरोबर. भावही खूप कमी आहे.
हा खूप कमी आहे तो पण मसाला.
राईट, चालेल. आणि इथे कांडप नाही आहे ना कुठेच?
कांडप आहे, दाखव तुम्हाला कांडप.
कांडप सुद्धा आहे इकडे, पण कांडप सुद्धा आहे या मार्केटमध्ये. ज्याला जशी रिक्वायरमेंट असेल तसं ते करू शकतात. बरोबर. तर आता आपण गरम मसाले जाणून घेऊ. खोबऱ्यांचा काय भाव आहे? सुका खोबरा.
याला हे गोट्याचा खोबरा बोलतो, हे 150 रुपये किलो विकतो. आणि हे राजापुरी काळीपाटी 160, हा काळीपाटी 160 आहे मोठी वाटी, लहान वाटी 150ला हे पण.
अच्छा अच्छा. हा राजापूरचा आहे ना? हा. अच्छा अच्छा अच्छा, ओके.
अजून म्हणजे मद्रास 120 100 आहे, ते लाल वाटी असते.
हा, मद्रासपेक्षा राजापूर चांगला बोलतात.
हे राजापुरी पण कटिंग काय काय लोक गोट्याच्या पसंत करतात, पण थोडं कमी असतो त्यापेक्षा.
राईट, बरोबर. पण राजापूर बेस्ट आहे मसाल्यांसाठी.
राजापुरी काळीपाटीच्या म्हणजे मसाल्यामध्ये कांदा लसूणमध्ये असं पण जेवणामध्ये चांगला असतो राजा, चवीला छान.
ओके, राईट राईट राईट. यामध्ये असा फरक काय असतो मद्रास आणि याच्यामध्ये?
हे काळी पाट आणि जाड असतं, हे पातळ असते. आणि मद्रासी लाल वाटी असेल हे कसं, हे काय, हां हे लाल वाटी असते एकदम.
अच्छा अच्छा. मद्रास लाल असतो ना मागे कलर? ओके.
हे कापलेलं आहे म्हणजे कटिंग असं दिसते चाकून कटिंग.
अच्छा. हो, वा.
आता गोटा असतं त्याला गोटा कट.
हा, बरोबर
हे राजापुरी म्हणजे काळी पाटीची असते, हे असं जाड असते थोडं वाटी असं, आणि आतमध्ये असतं हे पाट काळी असते जरा.
बरोबर बरोबर बरोबर. हा, बरोबर.
ते गट्टा आली समजा ना, ते 240.
अच्छा, ही गट्ट्यावाली हळद आहे.
दुसरी सेलमची हळद चांगली आहे.
अच्छा, सर्वात बेस्ट ही आहे ना सेलमची?
हां माझ्याकडे ही जास्त चालते प्युअर सेलमची.
राईट राईट, सेलमची.
आता हे होलसेलमध्ये बघा ही क्वालिटी आहे, ही प्युअर सेलमध्ये ते एकदम प्युअर येते.
राईट. हा, बरोबर बरोबर बरोबर.
या
त्यामध्ये दोनच टाईप येतात हळदमध्ये, अजून एक दुसरी येते का व्हाईटवाली अशी तोडल्यानंतर आतमध्ये पिवळी असते?
दुसरी बी येते साधी बिना नाही भरपूर येते हळदी. आपल्याकडे ही कसं आहे मसाल्यासाठी ठेवले आहे, दळ्याला हे चांगलं गरम मसाले ते घाट कांदा लसूण मसाला त्याच्या चवीला 100-200 टाकायला पावडरला हेच प्युअर सेलमच देतो.
हा, ही मसाल्यासाठी. ओके. हा, बरोबर बरोबर बरोबर. पावडरला ही. आणि याची काय किंमत आहे आता?
यावर्षी 280 होलसेल आहे, 80 रुपये.
280, 280. ओके.
आता अजून 40 मध्ये 240 होता, आता 40 आताच वाढलं आहे.
40 रुपये वाढले, म्हणजे वर खाली होत असतात दर.
हां हळद गरम मसाला
आणि हे कसं सांगितलं दादा तुम्ही राजापूरचं, याचा काय भाव आहे?
हे आपलं 160 काळी पाटी 150 रुपये.
160 रुपये. अच्छा, हे 150 रुपये. असे रेडीमेड मसाले सुद्धा आहेत ना आपल्याकडे?
असं हे गोडा ब्राह्मणी गोडा मसाला आहे, हे काळा मसाला आहे, हे कांदा लसूण आहे, हे शेंगा चटणी आहे सोलापूरची, हे खोबरं चटणी आहे.
हे बघा, हे बघा, हां, हे बघा.
हे सगळे गाजर सोलापूरला भेटते ना, आपल्याकडे भेटते हे सोलापूरची, दुसऱ्या कुठे नाही भेटणार.
अच्छा अच्छा, हां, राईट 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 राईट.
खाऊन बघा, चव बघा, टेस्टी असते, छान लागते.
ही सोलापूरची आहे. हां, अच्छा अच्छा, ही खोबरा चटणी.
हा, ही आपली खोबरा चटणी,
अच्छा, वा, हे सुद्धा रेडीमेड आपल्याकडे उपलब्ध आहे.
हे कांदा लसूण. हा, कांदा लसूण हे छान
अरे वा, हां, ही तर भरपूर चालते.
खोबरं कसं किलो आहे?
राईट.
150, 160 मसाला तिथे ना, चिकन मटनच्या बोलता ना, सोलापुरी काळा खान काळा मसाला.
काळा मसाला, खानदेशी, खानदेशी. हा, राईट राईट.
हे आपला ब्राह्मणी गोडा.
भाजवलेलं, भाजून भाजून करतात ना त्याला काळं.
हो, हे ब्राह्मणी गोडा आहे.
ब्राह्मणी गोड. अच्छा, तर मग हे आपण बनवून ठेवलेले आहे.
गोडामध्ये नाशिकचा गोडा वेगळा असतो. हा, हे आपला वर्षभर गोडा मसाला 800 रुपये, काळा मसाला 600 रुपये, कांदा लसूण मसाला आपला 400 रुपये, शेंगा चटणी 320 आणि हे खोबरा चटणी 240.
आणि मग यांचा भाव कसा असेल मग? हा हा, अच्छा, ओके. अच्छा, हे भाव आहेत. आता आपण गरम सामान पाहूया काय काय लागतं आणि त्यांचे भाव पाहूया.
चक्री फूल आहे.
चक्र फुल आहे, बरोबर बरोबर.
हा, ही आपली काली मिरी आहे चांगली वाली भरलेली.
काळी मिरी, ओके.
ही दालचिनी बिगर पालिशची ओरिजिनल बोलतात ना जुन्या जमान्यात, ती राऊंड.
ह्या दालचिनी. अच्छा, आणि दालचिनीचे काय भाव चाललाय आता?
दालचिनी आता 50 ग्रामचे 40 रुपये.
50 ग्राम 40 रुपये. अच्छा, ओके.
आणि मिरी हो, ही आहे राऊंडवर येते, दोन्ही सेम आहेत भाव.
त्यामध्ये पण क्वालिटी येते का? हीच क्वालिटी आहे? अच्छा, दोन क्वालिटी. ओके.
50 ग्राममध्ये कमी कमी 10 रुपये 10 ग्रामने असं, 50 ग्राम 40 रुपये, 100 ग्रामचे 70.
हा, राईट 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 राईट. आणि यामध्ये चांगली वाली कोणती? ही वाली ना? ही चांगली.
नाही, ती ही पालिश केलेली आहे, ही ओरिजिनल आहे.
अच्छा, पॉलिश केलेली.
हा, ही ओरिजिनल आहे.
अच्छा, ओके ओके. ते चकचकता असं वाटतं ही ओरिजिनल आहे असं वाटतं.
ही आता हे भेटते. हा, नाही नाही नाही, ही काय पाण्याने दोन मशीनमध्ये आतमध्ये बघा कशी आहे, आतमध्ये कशी आहे, हे बाहेर कशी आहे बघा तुम्ही.
राईट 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 राईट. बघा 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 बघा, कलरच वेगळा आहे.
हे आत तर तशीच दिसते ना.
हा बघा, हिंग आहे बघा.
लोक आहे ना मसाल्यामध्ये, हे मसाल्याची हिंग आहे, हे नाही चवीला खराब नाही वाला.
मसाला खराब न होण्यासाठी घालतात ना चवीला. अच्छा, खराब न होण्यासाठी.
हे कुठे कुठे काय करतात, मसाल्यात ही देऊन टाकतात.
हा,
हे खायची हिंग नाही आहे, फक्त ठेवायची आहे, हे वापरायची आहे, हेच फरक आहे.
अच्छा, हेच देऊन टाकतात. अच्छा, ही ठेवण्याची हिंग आहे आणि ही खायची हिंग आहे.
काय काय गिऱ्हाईकाला सुगंध बघा, ते बॉटलमध्ये लगेच आली पाहिजे ते बघा.
ओके. अच्छा, हा, बरोबर बरोबर बरोबर.
ह्याला काहीच नसते, काहीच नाही. हेच आपण आम्ही समजून सांगतो.
छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे बारीक बारीक गोष्टी आहेत. त्रिफळ आहे ना?
हे बघा, हे बी आहे ना, हे मच्छी मारायला मालवणी लोक टाकतात आणि हे ते व्यापारी सांगत नाही की हे तुम्ही बी काढा म्हणून, हे पण काळजी नाही घेत, लई बेकार आहे ते.
हा, त्रिफळ त्रिफळ. बरोबर. अच्छा, ओके.
म्हणजे मच्छी मारायला टाकतात तर माणसासाठी पण हानिकारकच आहे ना. मग तुम्ही काढून हे साल वापरू शकता, त्याची साल चांगली आहे, मग बी नको.
हा, बरोबर. अच्छा अच्छा, मग हे सीडलेस आहेत का आता?
हा, हे नाही आहे, आम्ही साफ करून देतो कोणाला दिलं.
अच्छा, साफ करून देता. अच्छा अच्छा.
बी येणार आहे ते, किती गेलं ना सिलक्स भेटतात बघा, लई कमी भेटतात.
हा, लय कमी भेटतात.
हां, तेव्हा ते आम्हाला काढायला लागते का द्यायला लागते.
ओके ओके. हो, आणि याचा काय भाव आहे?
400, 450, 500 रुपये किलो.
400, 450. अच्छा, अशी पूर्ण यादी आहे बघा. आणि जर तुम्हाला जर काही कॅल्क्युलेशन माहीत नसेल मसाल्यांचे तर दादा तुम्ही हेल्पही करता, गाईड करता ना.
हां,
तर कोणी सांगितलं मला मालवणी मसाला बनवायचा आहे 5 किलो, तर ते तुम हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा मित्रांनो,
नाही मग मालवणी मसाला तर आमची यादी आहे, तयारच आहे. हे बघा, ही यांची अशी यादी जे तयार मसाला मालवणी तयार करून देतो असंच मीडियम चिकन प्युअर मालवणीची यादी जे.
हे बघा. आणि किती वेळ लागतो तरी पण हे दळून वगैरे पूर्ण?
तासात होतं मसाला, मध्ये अर्धा तासाने जसं मिलवर गर्दी असेल तसं एप्रिलमध्ये थोडा प्रॉब्लेम होईल.
हां, 1.5 तासात होतं. बरोबर.
आता अजून जास्त लाल वेलची आता जशी क्वालिटी, आता ही आपली जाडी आहे काळे दाण्याची आहे.
एप्रिल मे महिना पीक पीक आहे. मिरचीचे काय भाव आहे? हां, अच्छा, ही चांगली वेलची आहे.
ही 2800, 2400, अजून बारीक 2000, जशी क्वालिटी असते.
अच्छा, 2800 2400. Okay okay.
मसाला वेलची यावर्षी महाग आहे, 2200 2400 भाव आहे.
ती दुसरीवाली.
हां, काळी वेलची यावर्षी काळी वेलचीला भाव भरपूर आहे.
हा, अच्छा अच्छा, काळी वेलची ती मसाल्यामध्ये तीच घालतात ना?
हां, मग दोन्ही टाकतात, हे हे पण टाकतात, ते टाकतात.
दोन्ही टाकतात. अच्छा, ते पण टाकतात.
हे लवंग आहे, ते स्टार फूल लवंग पण यावर्षी 1600 1400 चांगली क्वालिटीचे भाव आहे.
लवंग आहे. लवंग किती? अच्छा, ओके.
80 रुपये 100. हे स्टार फुल आहे, मायपत्री ही अस्सल जावंत्री होती ना, ती चांगली आहे.
चक्री फूल आहे. हां हां हां.
ती मायपत्री पण टाकायला लागते थोडी, पण असली जावंत्री पिवळं फुल आहे.
अच्छा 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 अच्छा. हे दोघं ऑलमोस्ट थोडे थोडे वेगळे.
वेगळं वेगळे ते भावामध्ये लई डिफरन्स आहे.
ओके ओके.
ते 60 रुपये 10 ग्राम आहे, तर हा 30 रुपये 10 ग्राम, अर्धा भाव आहे.
अच्छा अच्छा अच्छा. ओके ओके.
हे 50 ग्राम.
खसखसचा भाव काय झाला? खस
तसं आता 1800 रुपयाला चांगली आहे,
1800 रुपयाला चांगले. आणि जिरा?
चांगली क्वालिटी. जिरा आपला 60 जिरा 480 रुपयाला एकदम छान ही क्वालिटी नवीन या वर्षाचा जे नवीन बोलतात ना ते 4 नाही, ऊर्जा जिरा ऊर्जाचं आहे.
जिरा पाहूया. हां हां, इंदोरचा आहे का? हा इंदोरचा ऊर्जा. अच्छा, ऊर्जाचा जिरा आहे.
इंदोरचे धने प्रख्यात, इंदोरी धने प्रख्यात, जिरा ऊर्जाचा प्रख्यात.
इंदोरचे, हा इंदोरचे धने. बरोबर बरोबर.
आणि जिरा कसा पाहिजे बघा, असं एक एक दाणा निवडून घ्या.
हां,
आहे काय तुम्हाला तसा एकच क्वालिटी ठेवतो आम्ही चांगली.
राईट राईट. अच्छा अच्छा.
धने पाहिजे इंदोरीच ठेवतो. अजून इंदोरी नवीन आले, पण अजून जे इंदोरी धने पाहिजे ना एकदम, म्हणजे अजून येणार धने भरपूर येणार.
हां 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 हां.
तर हे पण नवीनच आहे आता आले.
धने.
जिरा पण नवीन आले बघा.
अच्छा अच्छा.
असं एक एक दाणा निवडून घ्या तुम्ही.
हां, राईट राईट. आणि जिऱ्यामध्ये मी आताच एक थोडे न्यूजमध्ये पाहिलेलं, बहुत खूप मोठी अशी फसवणूक होत होती.
हां हा करतात व्यापारी, चोर व्यापारी चोरीच करणार, चांगला व्यापारी स्वतः करणार नाही खोटा.
बरोबर
आपल्या इथे काय एकच चांगलीच क्वालिटी होतो, जास्त हे नाही.
बरोबर. ते मी न्यूजमध्ये पाहिलं होतं, त्यामध्ये दाखवलेलं की ना पाण्यामध्ये टाकायचं जिरं आणि पाण्यामध्ये जर कलर गेला तर ते डुप्लिकेट आहे आणि जर कलर नाही गेला तर ओरिजिनल.
हा खरं करतात व्यापारी करतात. हे भिवंडीला पकडला पडतात, भिवंडी काय
राईट राईट राईट. आता न्यूजमध्ये बरंच व्हायरल झाले, तर त्यामुळे मी एक राईट.
जिरा पण पारख करून घ्यायचा, पॅकेटमध्ये पॅकिंगमध्ये नाही घ्यायचा, सुट्टा बघून घ्यायचा, नंतर मिक्सिंगच्या लगेच माहीत पडणार.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा अच्छा.
लोक लक्ष नाही देणार, डायरेक्ट रेडीमेड पॅकेट भेटतात, पुढे घेऊन चालले, मग ते घरी गेल्यावर माहीत पडते त्याच्यात काय निघाल.
हां, पुढे घेऊन जातात, माहीत पडतं की काय आहे ते.
हे चांगले हे इंदोरी 200 रुपयेपर्यंत विकतो आपण ते मग.
हां, हे वाले कोणते? इंदोरी इंदोरी. अच्छा अच्छा. सुगंध येतोय मित्रांनो, त्याने आपण ओळखू शकता.
हां हां दुसरे नायलॉन धने भेटतात, कवा टाकायचे नाही मस्त, ते सफेद होतात, मसाल्याला सफेद करतात, लई स्वस्त भेटतात 100.
अच्छा अच्छा, नायलॉन धना सुद्धा येतो.
हा धना नायलॉन भेटतो, पण ते दळल्यावर ते वरती तरणार.
वा.
ते बांगलादेशमधून जंगली धने आहे, त्याला पालिश करून मशीनमध्ये ते येतात, जंगली धने येतात ते.
अच्छा, ओके.
त्याच्यात धने आमचे बरेच आमचे जे 35 दुकान आहे आणि 35 भाव आहे.
अच्छा, बरोबर. दुकानं पण बरीच आहेत ना पूर्ण मार्केटमध्ये? 35 दुकान आहे बघा ठाण्यामध्ये, 35 भाव आहे.
कोण 100 रुपये बोलतो, कोण 200 रुपये मिरची बोलतो, मग मसाला डबल पैसे काढतो.
हा बरोबर.
हे खरी गोष्ट सांगतो, आमच्या मार्केटची सांगतो.
हा राईट. ही गोष्ट मी पण ॲग्री करतो, कारण खूप जण मिरच्यांचे भाव कमी सांगतात आणि मग गरम मसाल्यावर पैसे काढतात.
100 रुपये हा माझ्याकडे येतात, हो मसाला घेतो मिरची काय भाव बरं पाहिजे, आमच्याकडे मसाला घ्या का मिरची घ्या, तुमचा भाव एकच.
भाव एकच आहे. बरोबर बरोबर. तर मित्रांनो या सगळ्या गोष्टी आहे ना, तुम्ही काळजी घ्या.
हा मध्ये शॉपिंग नको करा, इथे कपडा मार्केट हे वेगळं आहे, हे मसाला वर्षच आहे, पोटात जाणार आहे.
हे वेगळं आहे आणि हे आपल्या पोटात जाणार आहे, शरीरात जाणारे घटक आहे, तर सुटे.
आणि मग डॉक्टर त्याला पैसे द्यायला लागते, केमिकल खायला तर मग सर्व काय रोडला व्यापारी बसलेले असतात, काय पण विकतात ना.
हा बरोबर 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 बरोबर. ही जसं मालवणी मसाला जर 1 किलो बनवायचा असेल तर किती खर्च येईल? मालवणी मसाला किंवा काळा मसाला किंवा कोल्हापूर, एक अंदाजे
पूर्ण माझं कमीत कमी 800 750ला चांगला पडणार त्याला किलो.
चांगला पडेल 1 किलो, राईट.
हां, म्हणजे मिरची मसाला 1 किलोच्या प्रमाण.
आणि वर खाली झालं तर 1000 रुपये पकडून चला, जास्तीत जास्त.
हां, तेवढंच आहे. हां, 1000 परत जाते. मग काय काय लोक गरम मसाला अजून स्ट्रॉंग असतो.
काळा मसाला बनवायचा असेल तर तो किलो वाईज किती होईल तरी?
काळा मसाला 600 रुपये, 500 रुपये.
600 रुपये. आणि कोल्हापुरी तेवढाच.
कोल्हापुरी तेवढं 500 600, मग त्याच्यात मीडियम थोडा गरम मसाला होतो.
अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो, आपण दादांचं कार्डही घेतलेलं आहे, तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. दादा, इकडे येण्यासाठी लँडमार्क काय आहे जवळचं?
आपला ठाणा स्टेशनला उतरले ना तर सरळ यायचं तर नागरिक स्टोर, मामलदार मिसळच्या राईट माझे मच्छी मार्केट, अग्निशमन दल स्टेडियम, ते 10 मिनिटचा रस्ता आहे, चालत चालत आला.
हा, मच्छी मार्केटच्या बाजूलाच. अच्छा, 10 मिनिटं वॉकेबल डिस्टन्स आहे. बरोबर, चालेल.
कांडपवाला आहे
हे बघा मित्रांनो, कांडप सुद्धा आहे इकडे. किती किलो? किलोचा भाव काय?
110 रुपये किलो.
110 रुपये किलो. तर मी भाजून पण देणार का?
बाजू देणार आहे मशीन मध्ये बाजू.
हे बघा, ही मशीन आहे. हे बघा, भाजण्याची मशीन आहे. हे बघा. आणि भाजायचे किती घेतो? भाजायचे किती? 40 रुपये किलो. इकडे चक्की सुद्धा आहे बघा. आणि आता अच्छा, ही हळदीची आहे, ही गरम मसाल्याची आहे.
वेगळी हे मिक्स मसाल्याची आहे.
अच्छा, आणि ही मिर्च मसाल्याची आहे. अच्छा, आणि भाव काय आहे याचा किलो वाईज?
30 रुपये किलो.
30 रुपये किलो. अच्छा, इकडे लिहिलेलं आहे बघा, हे बघा, इथे लिहिलेले सुद्धा आहे भाव ते. वा, आणि इथे बरेच आहे ना, बरेच आहे, चक्की बरेच आहे बघा इकडे. हे बघा, हा हे बघा, मिरची भाजण्याची सुद्धा गरज नाही, आता मशीन आली आहे.
हे कसं भाजते मिरची बघा,
वा वा, याचा भाव किती आहे भाजण्याचा?
30 रुपये.
30 रुपये. 30 रुपये ना? 30 रुपये.
इथे 30 रुपये, डंकला 40 रुपये.
अच्छा, डंक्याचे 40 रुपये आणि याचं 30 रुपये.
डंकवर जास्त भाजायला लागतं.
पण दोन्ही अवेलेबल आहे. मी बरेच असे व्हिडिओ पाहिले, पण असं ठाण्यामध्ये कुणी असं दाखवलं नाही की कांडप सुद्धा आहे इथे. तर कांडप सुद्धा आहे आणि चक्की सुद्धा आहे.
कांडप दाखवलं
आणि मसाल्यांमध्ये घट होते का? घट होते, कमी होतो का?
50 ग्राम घटते किलोला, 50 ग्राम घट.
50 ग्राम घट होते. अच्छा अच्छा, हा हा
दळलेवर 50 ग्राम लिहिलेलं आहे असते याचे रेट. 50 ग्राम, 1 किलोला 50 ग्राम बघ खाली लिहिलेलं आहे.
हा, हे बघा, हे बघा, इकडे दिलेलं आहे बघा, दळण्यावर 1 किलो मागे 50 ग्राम घट होणार. हे बघा लिहिलेलं आहे इकडे. वा, तर मित्रांनो, या ताईंना तुम्ही ओळखतच असाल, योगिता व्लॉग करून चॅनल आहे ताईंचं आणि या शॉपमध्ये सुद्धा आहेत, ओनर आहेत, राईट? आपण ताईंकडनं जाणून घेऊया की या शॉपमध्ये लोकांनी का आलं पाहिजे.
इथे येण्याचं कारण म्हणजे चांगली क्वालिटी, उत्तम दर्जा, एकच A1 quality ठेवली जाते मिरच्यांची आणि दुसऱ्या राज्यातून मागवलेल्या असतात, कर्नाटक, हुबळी त्या राज्यातून मिरची येते, फ्रेश माल येत असतो आणि दरसुद्धा वाजवी असेल.
अच्छा,
म्हणजे फसवणूक तुम्हाला कुठल्याच प्रकारची भेटणार नाही.
राईट राईट, खात्रीशीर आपल्या.
खात्रीशीर आणि असं चांगलं असं हे वर्षानुवर्षांचं माल देणार असं शॉप आहे.
बरोबर बरोबर. तर
तर नक्की या. तुम्हाला असं नाही की तुम्ही कुठूनही घ्या ठाण्याला मार्केटमध्ये, पण तुम्ही पारख करायला शिका मिरच्यांमध्ये, फसवणूक होणार नाही याची काळजी घ्या, कारण आपण वर्षाचा मसाला करत असतो, तो चांगला झाला पाहिजे आणि आपण पैसे वाचून हे सर्व करत असतो.
बरोबर, काळजी घ्या, एकदाच करतो. बरोबर बरोबर,
यंदा मिरची स्वस्त आहे, लवकरात लवकर भेट द्या, कारण पाऊस पडतोय, पुढे मिरचीचा भाव वाढू
वाढू शकतो. बरोबर. खूप खूप धन्यवाद ताई.
Thank you.
Mahatma Phule मार्केटमध्ये आला ना की इकडे बघा शिव मंदिर सुद्धा आहे. शिव मंदिरवरनं जरी तुम्ही सरळ आला ना, हे बघा इकडे यायचं आहे तुम्हाला. हे वाघेला चहा डेपो आहे ना, तिथनं या गल्लीमधनं सरळ तुम्हाला आत जायचं आहे आणि इथे स्टोअर आहे आशापुरा मसाला स्टोअर. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जे कोणी मसाले बनवणार असतील त्यांच्यासोबत शेअर करा आणि मिरच्या घेताना कोणत्या प्रकारची फसवणूक होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर एंडला एवढेच सांगेल की मार्केट कोणतंही असू दे, ठाणा असू, लालबाग असू, APMC market असू, जर तुम्हाला मिरच्यांची पारख जर नीट करता येत असेल तर तुम्ही नक्कीच कुठूनही घेऊ शकता. पण जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही एका अशा खात्रीदार दुकानामधनं या. जसं आज मी आलेलो आशापुरा मसाला दुकानामध्ये, तर तशा दुकानामध्ये येऊन तुम्ही खात्रीदार माणसाकडनं मसाला डोळे बंद करून बनवू शकता. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.